नमस्कार सर्वांना शुभ दुपार शुद्ध छंद तेलातील वेपर्स तुम्हाला मिळतील बघा वेपर्स आहेत आपले अडीचशे रुपये किलो तुर्याचे अर्जे पन्नास रुपये किलो तितके येतात आणि तुम्हाला दाखवते मी अर्धा किलो किती येते की बघू शकता अर्धा किलो एवढं येते मग किलो किती किती येत असते तर अडीचशे रुपये किलो आहेत ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करा बघू तिथे वेपरचं कळायचं आहे आणि ठेवते शुद्ध सुद्धा शंभराचा डाबा तेलाचा डावा असेल तर खूप प्लॅनमध्ये असते चप्पल म्हणजे चप्पल आहे पायात म्हणजे प्लॅनमध्ये चप्पलच घालावं लागते तिकडे पापड वाळा पापड घाल आणि तिकडं पण काय मोठे केलेत काय छोटे केलेत पुस हा कितीकडे चाललेय त्यांचा वेपर्स बनवायचा लुक मी आपण काय जही भात लाव लागन ग दिसू हां सगळं काढलं ना हां काप ताप कापती हां आले आले कुठे ठेवाय हे तिकडे

एकदम छान कुरकुरीत लगत चला आता आपण बघू लवकर तयार ते मस्त असं तापले लादी प्रेस की परत की हलावली का लादी हलवली हो हो तयार आगे ले उठता है जगाना। आंगो। अन्ना। तो फिर ले उठते। हाँ तीनों तीनों सांप तो ऐसे नावने में कछुए दो-दो। आंगो माले। क्या करूँगा तुम्हारे लिए। आले तब्बूता आले। हाँ। तब्बूता आले। अभी तो तुम्हे रात। अच्छा लखवा काट के दोगे सकते। Wow. Wow. I'm तुम्ही कापड घेऊ पाहिडापड वाढवलं एवढं झालं कापड हो तिकडूनच आण ना हे मोठं पापड ज्याला कोणाला ऑर्डर करायची असेल ते मी लगेच ऑर्डर करा, करा। आपल्याकडे वेपर्स पण आहेत काल एवढे वेपर्स केले पण राहिले नाही शिल्लक तर तिखट वेपर्स केलेले बघू शकता माशा झाले सगळीकडे झालेलं बांधून ठेवले होते तिखट वेपर्स शेवया बटाटा चुका चुरा पण झालेला आहे बघू शकतो आपला खवा काढून ठेवलाय इतका दगडा दगडावर असा फिपूर एक नंबर खवा आहे असा चोरून टाकायचं तिकडे असं पॅकिंग करून ठेवलं युपोरचं बघू तिथे किती पातळ फावत आणि ते एवढा घट्ट झालं आणि तेल कसं लागतं ते तेल लागते एकंदरीत असं आहे प्लेनवाले आणि तिकीटवाले